PenNagarparishad निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. 21 डिसेंबर रोजी झालेल्या मतमोजणीनंतर पेण नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व स्पष्ट झाले. या निवडणुकीत भाजपाने बहुमत मिळवत पेण नगर परिषदेवर आपली पकड मजबूत केली आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 अ मधील नगरसेवक पदासाठी भाजपाच्या उमेदवार आफ्रिन मुदस्सीर अखवारे यांनी दणदणीत विजय संपादन केला. त्यांनी तब्बल 1081 मतांच्या भरघोस फरकाने विजय मिळवला. निकाल जाहीर होताच संबंधित प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी एकत्र येत जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी, जोरदार घोषणा आणि विजयाच्या शुभेच्छांचा वर्षाव करत हा ऐतिहासिक विजय साजरा करण्यात आला. भाजपाच्या या यशामुळे पेण शहराच्या राजकारणात नवे चित्र उभे राहिले आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.